पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आपल्या तालुक्यातनं राष्ट्रवादीचे सगळे उमेदवार उभे राहिलेले आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, सहा जिल्हा परिषद, पंचायत समिती बारा, ह्या उमेदवारांना चांगल्या मताने का मत द्यावं हे सगळ्यांना माहिती आहे, पण काय काहींना कळतच नाही, काहीच कळत नाही, ढंगाळा करायचा नुसता, कामाचं काहीच नाही. मी चांगला सत्याऐंशी लहानपणापासून बघतोय मी, हे खरं सोडलं पाहिजे. आपला नेता किती कष्ट करतोय, किती आपल्यासाठी आणतोय, ह्याचं काहीच नाही. फक्त तुझं माझं भांडण झालं की झाली सुरुवात टांगाळा करायची. हे आमची विनंती आहे बारामती तालुक्यात सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे. मी एवढा मोठा नाही, पण सांगायची एक गोष्ट, मी लहानपणापासून राजकारणात आहे. पवार साहेब सुद्धा मला फार वही करतात. दादांचं तर हेच नाही, मी दादाचं कधीच नाही मला सभापती केलं. मी ग्रामपंचायतीत पस्तीस वर्ष आलो, सरपंच झालो. हे कुणाच्या पुण्याने? अजितदादांच्या. का की काम चिठ्ठी दिलं की काम कसलं बी असू द्या, मी रोज हॉस्पिटल असू द्या, दवाखान्याचं असू द्या, कुणाच्या आशीर्वादाने? हे दादाच्या आशीर्वादाने कार्यकर्त्यांनी डोक्यात घेतलं पाहिजे की आपल्याला किंमत फक्त अजित पवारमुळे आहे. आपण त्यांनी चिठ्ठी दिली तर काम होतंय, पण इलेक्शन आलं की डांगाळा काही करू नका गाड्या, माझी विनंती आहे. एकामेकीचा अजिबात नका हो, खरं सांगतो मी. हो का, जे दादांनी तिकीट दिलंय ना ते मान्य करा. शेवट तुम्ही त्यांच्याबरोबरच गोड बोलता, कुठं काय आता बोलायसारखं नाही, जाऊ द्या. पण माझी विनंती आहे सगळ्या, जो आपला उमेदवार माझ्या संग बोलत नसेल तरी त्याच्या मदतीला तुम्ही जायला पाहिजे. नका काही नका, जातीचं पातीचं काय नाही. अजितदादांनी कधी जात पाहिली नाही. अजितदादा महाराष्ट्रासारखा कपटी माणूस नाही, कपटी ओरिजिनल आहे. कोणत्याही जातीच्या माणसाने जाऊन द्या, त्या माणसाला कधी दादा म्हणणार नाही हे सरबाजूला तुला कुठला आहे. मी खोटं बोलत नाही, माझं जवळ नाही सत्याऐंशी पासून अजितदादा कपटी नसल्यामुळं परमेश्वर त्यांना साथ देतोय. पण लय गोढ घालत्यात, सारखं पाय बांधतात दादाचं, पण दादा नाही देणार. दादाला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. खोटं सांगताय, बारामतीकरांची गरज आहे, परत नाही. इतके आता कसरत जोरात आहे, सगळ्यांनी लढलं पाहिजे. आता आपल्याला कुठलंही काम करा, आमच्या सुप्या भागात खोटं वाटत पाणी प्यायला मिळत नव्हतं, हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही आम्हाला म्हणायचे आलेला का जिरत भागाची वा बाजूला अशी बाहेर काढायची. खोटं बोलत नाही मी, सगळ्याबरोबर वागलोय मी. पण आज सहा फॅक्टरी आहेत, सहा सहा फॅक्टऱ्या चालू आहेत. पुण्याही अजित पवार, शरद पवार आहेत. कधी तुम्ही नीट लक्ष घ्या. आज आमच्याकडं पन्नास हजार, चाळीस हजार, एक लाख सुप्याला सोन्याचा बाजार आलाय. मार्केट कमिटी, शाळा, दवाखाना, अजून काय पाणी फिल्टर. वहिनींनी आम्हाला चार वर्षापूर्वी इतकं पळावलं, मला फिल्टर पाणी सुप्यात द्यायचंय सगळ्या गावांना. वहिनी आठवत का तुम्ही? तुम्ही लय पळवलं आम्हाला, महिनाभर आम्ही सर्वे करत होतो. ही पुण्याई वहिनीची सुप्याला फिल्टर अकरा गावांना समानाला होते, किरण दादा सगळे आठवत होती. ही सक्सेस झालं, पाणी परवानगी मिळाली. हे जिरायत भागाच्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. कुठलं बी तिकीट मिळून द्या, यात वाईट मानायचं नाही, आपण काम करायला पाहिजे. माझी सगळ्यांना जिरायत भागाची आमच्या विनंती आहे, नाराज होऊ नका, कामाला लागा. माझं एवढंच म्हणणं आहे, कुणाचं काय असू द्या, माझी विनंती आहे आपल्याला कामाला फक्त अजित पवार दादांना इकडे गुंतून नका ठेवू, दादांना लढून द्या. पुन्हा जिल्हा परिषद आपल्या ताब्यात मिळली पाहिजे, ही डोक्यात ठेवा, नाही तर पर काय नाही हो बाबा. हो चिठ्ठी दिली ती एक कोटी रुपये, एक मंदिर राहिलं आमच्या भागातलं, जिरायत भागातलं. वहिनी धनगरवाड्यावर गेलं तर तीस लाख तिथं मंदिर बसायला लोकांना, नाही तर काय नव्हतं, माळवात होतं, माती पडायची खाली. हे थोर म्हाताऱ्यांना सगळं माहिती आहे, तरुण पोरांनाही माहिती आहे. आज कुठं जा मंदिर सगळं कळसासहित उभे आहेत. संध्याकाळी भजन कीर्तन करतात. आमच्या मुस्लिम समाज बी दर्ग्यात तिकीट चांगलं आहे, मस्जिद चांगलं आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी विचार करून एक एक मत कुठं विरोधात जाऊन देऊ नका. जो विरोधात वागत असेल त्याच्या पाया पडा, बाबा हे नको करू, आपल्याला जिल्हा परिषद ताब्यात आणायची आहे, ताब्यात जिल्हा परिषद आणायची, एवढं डोक्यात ठेवा. माझ्या दोन गोष्टी थांब बोलतो आणि संपवतो. जय राष्ट्रवादी.